नमस्कार मंडळी, कोकणची कला संस्कृती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. तर आत्ता आम्ही निघालो आहे प्राचीन कोकणला. तर माझ्याबरोबर विरू आहे, राहुल आहे आणि शुभम धोपड, कोकणचा स्टोवाला. तर आता इकडनं आपण जाणार आहे राहुलच्या घरी. मग तिकडनं डायरेक्ट पुढे काय कसा काय प्लॅन होतो त्याच्यावर बघून हसतोय. आणि आपली पालखी आहे, परवा सांज भरेल आपली. चला भेटतो आता राहुलकडे.
आपण शांत चित्ताने ऐकायला अशी आशा बाळगतो आणि माझ्या भाषणाला सुरुवात करतो.
न्यू ब्लॉगर, कोकणचा स्टोवाला.
राहुलचा एक नंबरचा चुतिया मित्र प्रथमेश पाडावे आणि राहुल काळे यांचा जन्म 1995 रोजी झाला, म्हणून त्यांचे नाव राहुल असे ठेवण्यात आले.
हा बघा, टायमिंग ठरले 9 वाजता, वाजलेत किती? 11. 95 याला 2001चा तो.
2001 मध्ये झाला. हे राहुल.
आपला हवा कामाला इथं.
इथंच येतील सगळेजण तुला बघून.
पेट्रोल पंपावर आपल्याला पेट्रोल फुकट आहे आता, टेन्शन नाही.
अच्छा पकड आहे.
असं जरा
थांब ना जरा.
जास्त नाही, 50.
थांबतोय, मी थांबतोय.
तुझ्यात 50, माझ्यात 50.
अरे मुंबईला गेला काय आणि ते काम करतोस ना.
मग हे आमच्यात पण 50 रुपयाचा.
हे नेली काय रे तुझ्या?
मंडळी पोचलोय प्राचीन कोकणला. जाऊया आता आतमध्ये. गाडी आपल्याकडे बर्कमॅन आहे. जाऊया आता आतमध्ये, आपण तिकीट वगैरे काढूया. रावण दशा अवतारातले कृष्ण, कृष्ण आहेत ना रे? होते काय माहीत नाही मला, पण कोण आहेत ते सांगा कमेंट करून. मजा आलोय. आणि आपला स्टोवाला, स्टोवाला.
आणि ते वनवासी आहे. कोकणातील उर्गम पर्वतांमध्ये वनवासी लोक राहत असतात.
हा काय, हा वनवासीचा आहे. आपण वनवासीचा आहे.
अच्छा, मी वनवासी आहे का तू?
त्यामध्ये भिल्ल आणि कातकरी या दोन जातींचा समावेश आलेला होता. त्यातील कातकरी समाज दाखवला. इथे हे कोकमचं झाड आहे. याला जी फळे येतात यापासून कोकम सरबत आणि कोकम आगळ तयार केले जाते. त्याच्या बियांपासून तेल तयार केले जाते. त्याचा उपयोग कैलाजीवन क्रीम मध्ये केला जातो आणि त्याच्या फळाच्या सालीपासून आमसूल तयार केलं जातं.
माडाच्या झाडावर दादा माड आमच्या इथेच आहे माझ्या घरचा. आमसूल आमसूल
हा बघा, हा आदिवासी.
आमसूल आमसूल तयार करत आम्ही. आणि मगाशी माडाच्या झाडावर ताडे विचारतात ते.
इथे वाघ आणि वाघाची गुहा दाखवली आहे. इथे गाव शिकार दाखवली.
विषय खोल आहे. कोणते कोणते
हा दादा, गाव कुठलं तुमचं? धाराशिव. धाराशिव. विदर्भातून विदर्भातून आले.
म्हणजे पाहुणे आहेत आपल्या कोकणात, ते पाहुणे तर विदर्भातनं आलेत, आपलं कोकण बघायला आले, मराठवाड्यातनं आले आपलं कोकण बघायला.
मराठवाडा, मराठवाडा.
आणि हे तर सगळ्यांना माहीतच असेल,
शिकार गावाची शिकार.
शिकार.
चला तिकडे, चला पुढे.
आणि हा बघा आमचा शिकारी, वाघाला डॉन म्हणतात, डॉन.
चला.
हे ग्रामदेवतेचं मंदिर आहे. पूर्वी धार्मिक संस्था गाव नियंत्रित करीत असत. गावातील गावकरी येथे एकत्र येत असत. गावात जर दोन व्यक्तींची भांडणे झाली तर संपूर्ण गाव येथे एकत्र येऊन गाव प्रमुख त्यांच्यासमोर न्यायदान करीत असत. तसेच गावातील सार्वजनिक कामे जसे की आता पाखाड्या बांधणे, लाकडी साकव बांधणे अशी कामे कोणी कधी आणि कुठे करायची याविषयीचे निर्णय गावकरी येथे बसून घेत असत. की आपल्या एकमेकांकडे येणं जाणं असतं. या देवीचं नाव वाघजाई आहे. आम्ही हे नाव जाणीवपूर्वक ठेवलं, कारण असं म्हणतात की ज्या निसर्गामध्ये वाघ आहे तो निसर्ग समृद्ध असतो. 500 वर्षापूर्वीचा निसर्ग सुद्धा असाच समृद्ध होता. त्याला आमच्या भावविश्वामध्ये दैवत्वाचं स्थान आहे. आपण कोकणी माणसं वड, पिंपळ, साप यांची पूजा करतो, म्हणजे आपण निसर्ग पूजक माणसे आहोत. म्हणून देवीचं नाव सुद्धा
होय महाराजा.
आई वाघजाई महाकाली महासरस्वती प्रमुख पंचायतन बलरामदेव महाराजा.
होय महाराजा.
आज वय प्राचीन कोकण बघायला लांब लांब पर्यटक आलेला आहे. तर आपली सगळी पोरा टोरा बाया माणसं म्हातारे कोतारे सगळे तुझ्या पायाशी दर्शन घ्यायला आलेलं आहे. तर कोणाची ढोपरा कोपरा दुखत असतील, कोणाला डायबिटीज झालेला असेल, कोणाची बायपास झालेली असेल, तर आता मी काय तुला सगळं सांगित राहत नाही आहे, पण जी काय ज्यांच्या मागं इडा पिडा असेल, वाकडा तिकडा असेल तर सगळं दूर कर रे महाराजा.
होय महाराजा.
होय, ह्यांच्यावर कोणी करणी केला नसेल, कोणी भुताटकी केला नसेल, कोणी देव घातला नसेल, तर तू सीमेचा रखवाली हायस तर सगळं सीमेच्या बाहेर चिरडून टाक आणि हिथं आलेल्या कोणत्या बी केसाला धक्का लाव देऊ नको रे महाराजा.
होय महाराजा.
ह्यांचीत कोणाला पोरगी भेटत नसेल, कोणाला पोरगा भेटत नसेल, कोण लग्नाचं अडकलेले असतील आणि ज्यांची लग्न झालेली आहेत त्यांना चांगली पोराटोरा होऊ दे आणि त्या पोराटोरांचं लय डिग्रीपर्यंत शिक्षण होऊ दे महाराजा.
अडकलेला आहे. होय महाराजा.
अया शिक्षण झालेल्या पोरांना मनासारखी नोकरी भेटू दे आणि जर का साहेबान गौरी गणपती हरी राजा द्याला नाही तर त्या साहेबाचं काय करायचं तर तुला ठाव हाय रे महाराजा.
होय महाराजा.
बाजा महाराजा, ह लोक इथं जुनं कोकण बघायला आलेलं आहे. तसं प्रत्येकाचं आपापलं गाव असेल, गावात घरदार असेल, जमीन जुमला झाडामाडा असतील, गावाकडे म्हातारी कोतारी माणसं असतील, ती सगळी ह्यांच्याकडे वाटेला डोला लांब बसलेली असतील. या सगळ्यांना भेटायला जायची ह्यांना बुद्धी दे रे महाराजा.
होय महाराजा.
या सगळ्यांच्या वतीने नारळ देऊन तुला गारानं घालतावाय. हा नारळ नव्ह तर सोन्याचा गोला मानून ही जी काय माणसं स्वतःच्या गाडीत आलेली.
असतील, कोण रेल्वेनं आलेला असेल, कोण एसीनं आलेला असेल, त्या सगळ्यांना आपापल्या घरात सुखरूप पोचव रे महाराजा.
होय महाराजा.
सगळ्यांच्या कामाधंद्यात गुराढोरात बरकत दे आणि पुढच्या वर्षी पण होय पर्यटक तुझ्या चरणी येतील तशी त्यांच्या पायात ताकद दे, बुद्धी दे आणि त्यांची रखवाली कर रे महाराजा.
होय महाराजा.
अरे हुरा रे हुरा, आणि आमच्या वाघजाई मातेचा सोन्याचा तुरा रे.
होय. कसं आहे?
काय रे मर्दा,
जे पोतराज लोक असतात ना, ते मारून ते लोक खेळ करण्यासाठी गावामध्ये येत असत, ते इथे दाखवले आहे.
काय रे मर्दा, काय म्हणायला? हा काय हे का आमच्यात एक आहे, आमच्यात पण एक आहे पोतरा बघा.
माझं नाही पोच लका बाय.
आमचं पाठ चाबूक लागेल.
तर मंडळी कसं वाटते तुम्हाला?
काय रे मर्दा, काय करायला त्यांना पुढं आता मध्ये मध्ये
त्यांच्या घराला लागून जात. एवढी छोटी होडी घेऊन हे लोक 8 ते 10 तास खोलवर समुद्रामध्ये मासेमारी करतात.
मग
कधी कधी बलुतेदार पद्धती अस्तित्वात होती, म्हणजे नाभिक, सुतार, कासार हे लोकांच्या घरोघरी जाऊन सेवा पुरवत असत.
खेकडा बघ एवढा नाही.
त्या बदल्यात त्यांना पैसे नव्हे तर केवळ धान्य मिळत असे. म्हणजे एका नाभिकाला एका कुटुंबातील पुरुषाचे घरी जाऊन केस आणि दाढी करण्याचे वर्षभरासाठी 4 पायली म्हणजे आताचे 8 किलो धान्य मिळत असे. आणि एवढ्या अल्प मोबदल्यामध्ये हे लोक समाजाची सेवा करत असत. नाभिकाविषयी आणखी थोडं मजेशीर वर्णन आमच्या लोकसाहित्यामध्ये आढळतं.
हा आपण खोतच आहे. हा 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 खोत आहे, पण असा बारीक दिसतोय, पण खोतच आहे.
पाटील वेगळे.
चला खोतांना, हे काय एवढं पाणी दिसतंय
पाणी वगैरे प्यायला लागलं.
हे खोत आहे. राजाचा गावातील थेट प्रतिनिधी म्हणजे खोत. धार्मिक आणि राजकीय बाबतीत पहिला मान हा खोतांचा असतो. हे खोत गावचे प्रमुख असतात. गावात न्यायदान करणे, महसूल गोळा करणे, कायदा आणि सुव्यवस्था सांभाळणे ही कामे खोतांची असतात. ही खोतांची बायको आहे. कोकणी स्त्रिया या सुंदरही होत्या आणि शूरही होत्या, परंतु इथे खोतांची 2 मुले आहेत. ती आपला परंपरागत खेळ सोंगट्या खेळतात. हाच खेळ महाभारतामध्ये धर्मराज आणि दुर्योधन यांच्यामध्ये द्यूत या नावाने खेळला गेला. हस्तिदंती फासे असतात किंवा शंखांच्या कवड्या असतात, त्या टाकून विशिष्ट प्रकारचे दान मागितले जाते आणि त्यानुसार त्या सोंगट्या पुढे मागे सरकवून हा खेळ खेळला जातो. घराची रचना पहा. खोत ज्या उंचवट्यावरती बसले आहेत त्याला ओटी असे म्हणतात. गावातील मान्यवर लोक ओटीवरती बसतात. ही समोर आहे ती पडवी, सर्वसामान्यांनी पडवीला बसायचं. खोतांच्या उजव्या बाजूला असायचे देवघर, डाव्या बाजूला स्वयंपाकघर, खोतांच्या मागच्या बाजूला माझघर म्हणजेच पूर्वीची बेडरूम. घराचे छप्पर पहा, वरती छोटे छप्पर आहे, मध्ये गॅप आहे, त्याखाली मोठे छप्पर.
कुठे?
कोकणामध्ये उष्णता.
अरे हा पाडा त्यांचा.
होय, हा डोक्टांचा.
काय लांब.
टाइम आहे तुमचं झालं.
नाही, खेळायला लागले पाण्यात. वरती वर ना.
चला चला, मोटर
चला मॅडम, चला पुरण चला. असतील.
कोंबडा लय आहे बघा.
गावातील मातीशी सफेद रंगाचे मडके दिसते, हे माडी काढायचे मडके. कोकणामध्ये नारळाची झाडे भरपूर प्रमाणात आहेत.
त्याला सांगायचं नाही ना, आणलं नसती. अरे माडे दिवस जात नाही.
ए शुभम, आमच्या शुभमला पण द्या हो.
दुसरे नाही
आदुबरला ते सांगा म्हणा, तुझं दुकान बघितलं म्हणा.
हा वाणी आहे, निर्यात वाणी करत असत. त्या बदल्यात संपूर्ण जगभरातून भारतामध्ये सोने येत असत. म्हणजे भारताने जे सुवर्णयुग अनुभवले, कौशल्यवान आहेत त्या मी ते दाखवले. त्यापैकी हा सुतार. सुताराचे खरे काम आहे शेतकऱ्याला लागणारी लाकडी अवजारे बनवून देणे. हा सावंतवाडीचा सुतार आहे. सावंतवाडी हा लोहार आहे. शेतकऱ्याला लागणारी लोखंडी अवजारे आणि तलवारी बनवून देण्याचे काम लोहार करीत असत. याचे वैशिष्ट्य म्हणजे अजूनही कोकणात खोत आणि मराठा यांच्याकडे काहीशे वर्षापूर्वीच्या तलवारी दर दसऱ्याला त्यांची पूजा केली जाते. या लाटेला आडवे लाकूड अशा तऱ्हेने बांधले जाते जेणेकरून लाट उभी राहते. इथे जोखडाला बैल बांधला जातो आणि आडव्या लाकडावर दगड. आपल्या जातीचा व्यवसाय करावा लागत असे. बांबूच्या वस्तू बनवून देण्याचे काम बुरुड करीत असे. हे सूप आहे, ती फुलांची परडी आहे, ही रोवळी आहे. रोवळीचा वापर हा धान्य धुण्यासाठी तसेच आजही धार्मिक कार्यात केला जातो. जेव्हा आमच्याकडे शुभकार्य असते तेव्हा घरातील कुमारिका किंवा सौभाग्यवती स्त्रिया रोवळीमध्ये दिवा ठेवून हातात घेऊन उभ्या असतात. <clears throat> शुभकार्य पार पडण्यापूर्वी तो दिवा जर विझला तर ते कार्य अशुभ मानले जाते. अजूनही आमच्या चाकरमान्यांचे मुंबईला लग्न असेल तर रोवळी गावावरून मुंबईला पाठवली. हा तांदूळ बाहेर निघतो आणि कोंडा बाजूला होतो. हे शेवया काढायचे लाकडी यंत्र आहे. हे शेवया काढायचे लोखंडी यंत्र. तिथे शेवयाचा लाकडी पाट आहे. <clears throat> ही चहाची किचे आहे. टिफिन बॉक्स दोन्ही बाजूने लॉक केले. हे मोदक पात्र आहे, म्हणजे पूर्वीचा कोकणी कुकर. याच्यामध्ये खाली पाणी घातले जाते. चाळणीवरती केळीचे पान ठेवून यावर मोदक ठेवले जातात आणि झाकण ठेवून मोदक पात्र चुलीवर ठेवले जाते. त्यामुळे आतील मोदक शिजून निघतात. हे पुरण या रॉड दोन्ही बाजूने उलट पुलट फिरवले जाते. त्यामुळे आतील डाळ वाटून निघते आणि त्याच्या गोड पुरणपोळ्या बनवल्या जाऊन सेवा पुरवत असत. त्याप्रमाणे कासार मुलीच्या घरी आले. पूर्वी कोकणातील मुलींचे लग्न वयाच्या 8व्या ते 10व्या वर्षी होत असत. तोपर्यंत कासार मुलीला बांगड्या भरण्याचा कोणताही हा पाणवठा आहे. पूर्वी प्रत्येक गावात भरपूर मोठे जंगल होते, त्यामुळे गावात पाणी मोठ्या प्रमाणात उपलब्ध असे. गावात ज्या ठिकाणी उंचावर बारमाही पाणी वाहत असेल तिथे धरण बांधून प्रत्येकाच्या घरोघरी.
आमचा शुभ्या.
लोक का देवा.
हा धनगर आहे.
सव्वा पार.
धनगर या मराठी शब्दाचा अर्थ आहे ज्याच्याकडे भरपूर धन आहे.
सव्वा पार.
हुंडीवर चढायचं आपलं काय असतं?
काय हुंडीवर चढून तिकडे काय बघतो?
मतन.
अरे सावकाश सावकाश थोडेसे रे रांडे, आधीच गँडे आहेत.
राहुल थोडे पाणी घे राहुल.
राहुल चाललाय, माझ्या करतो.
व्हिडिओ करतो ना व्हिडिओ कर, चप्पल काढून या वरती.
रावण घालतोय राहुल. वा
राज महाराज, अरे जनक राजा
हा
ऐकले की नाही?
आई
पत्रिका दिल्या असत्या
हा
तर माझा मान झाला की अपमान झाला सांगा भाऊ.
तुमच्याकडे. हे राणे राहुल येतं हे होतं काय?
हा.
अरे पिटा भेटायचा दुष्काळ 13 महिना आहे.
अजून आहे काय तिकडे?
अरे
उभी व्हिडिओ केलीस काय? उभी व्हिडिओ केलीस काय?
हे चले राहुल
अरे पाण्याची बॉटल टाक.
अरे रणवीर आले नाचून गेले नटवा रणवीर.
हे घे त्याला पाय पाण्यात
स्पॉन्सर काय आहे? कोकम सरबत वाटतं. स्पॉन्सर भाई दादा thank you.
बस झाले तीन, तेच बस झाले तीन.
तीन बस झाले.
स्पॉन्सर.
तुझी गाडी
बनवून देतो म्हणतो, महाग देतात रे लय.
अरे मी बनवून देतो.
हा
आमच्याला मिस्तर आहे गावातला.
आता शंख प्रदर्शन आहे, गाईड आहे.
आणि वेंचो वगैरे चावले
100 रुपये
तोडून टाकेल असतं तिकडे.
ए ह्या दुकानात घे,
हे काय हे लिहितं काही रखव हे लिहितात काय तर
अगरबत्ती आहे ती.
ह्या दुकानात घे, ह्या दुकानात महाग भेटतात, घे.
म्हणजे काय होतं त्याच्यावर?
शॉपिंग चालू आहे, शॉपिंग चालू आहे. अगरबत्तीकडे फटाकडे आहेत, रॉकेट.
हे ढकल एवढे रॉकेट
बघ काय बोलतोय बघ शुभम. ती बघ पाटी काहीतरी देते बघ, पाटी घे, काय घेत दे.
तिकडून फोटो काढ ना, फोटो.
हा घे, अरे घे.
काय
काढला
फोटो काय सांगायचं तुला?
काढला ना भाई. स्पॉन्सर आपला, स्पॉन्सरचा पहिला फोटो घेतो. स्पॉन्सर आहे आपला जेवणासाठी
हो नाही भेटत.
अंडा बिर्याणी. व्हिडिओ कॉल चालू आहे ग्रुपचा, व्हिडिओ कॉल. नंबर हाईड करायला पाहिजे ना.
अरे मुंबईकर आलेत चालत चालत, बघू शकता. मुंबईकर चालत चालत आलेत, फुगलेत फुगलेत.
ही गाडी दिली होती.
आपण आलो प्राचीन कोकणवरनं 4 वाजता, झोपलेलो येऊन. आता पाऊस पण पडलाय बघा, दिसेल का माहित नाही, पाऊस पण पडलाय. हां बाय बाय. कुठं हिचा बड्डे आहे दिशूचा. Happy birthday Dishu, thank you. चला आता केक कापायला जायचं आपण वरती. चला जाऊया आता केक कापायला. चल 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 काप. काय रडायचं जरा. केक कापून वगैरे झालेला आहे आपला. तर आता व्हिडिओ आपण एंड करतोय. हा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही आपल्या कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा. तोपर्यंत सगळ्यांना गुड नाईट. आणि आज आपल्या कोकणात पाऊस पण चालू झाला आहे, काय माहिती कसं काय. आणि 2 दिवसांनी आपली सान भरणार आहे आणि त्याच्यात आज पाऊस, पालखी पण आपली सानेवर आहे. तर भेटू आता डायरेक्ट पुढच्या व्हिडिओमध्ये. 3 तारखेला मी व्लॉग करीन, बहुतेक नमनाचा वगैरे दाखवीन. चला मग भेटू आता नंतर.